आमदार सर नमस्कार सर आपण मला सांगा की ऑपरेशन सिंधुर्गच्या अंतर जे शौर्ग दर्शवताना पूर्ण भारतभर तिरंगा यात्रा होत आहे आपल्या इथे पण तिरंगा यात्रा आज होणार आहे रस्तावित यात्रा आहे कशा प्रकारचे नियोजन आहे कशा प्रकारचे स्वरूप स्वरूप असणार आहे नाही ही तिरंगा यात्रा काही भारतीय जनता पार्टी काढत नाही आहे ही तिरंगा यात्रा शहरातील काही मंडळी आणखी सर्व पक्षाचे काही लोक असे म्हणून सर्व सर्व जनता म्हणून तिरंगा यात्रा काढत आहे की या देशात जे ऑपरेशन सिंदूर राबवला गेलं आणि या ऑपरेशन सिंदूरमध्ये जे सैन्यानं काम केलं जे शौर्य दाखवलं त्याबद्दल आपलीही स्वतःची काहीतरी जबाबदारी आहे की आपण काय केलं पाहिजे आपण त्यांचा हे उच धैर्य उंचवण्यासाठी ना सर्वसामान्य नागरिकांनी असं त्यांना सांगायला पाहिजे की आम्ही या माध्यमातून सांगता येईल की हा जर तुम्ही बॉर्डरवर आमच्यासाठी लढताय देशासाठी लढताय तर आम्हीही तुमच्यासोबत आहे आम्ही सैन्याच्या सोबत आहे आम्ही देशाच्या सर्व नागरिक तुमच्यासोबत आहे हे एक संदेश देण्यासाठी त्या सर्व सैनिकांचं मनोबल वाढवण्यासाठी ही ती श्रीरंगा यात्रा संपूर्ण भारतभर निघत आहे आपल्या दिवसामध्ये जी यात्रा होणार आहे तिचं कशाप्रकारचं स्वरूप असणार आहे किती लोकांची संख्या राहणार आहे ती मी सांगते आता कोणाला असं सांगितलेलं नाही आहे की तुम्ही लोक आणा किंवा का करत ज्यांना उत्स्फूर्तपणे यायचं आहे त्यांना त्यांनी यावं इथले काही सकाळी व्यायाम करणारी मंडळी आहे जे रेग्युलर त्यांचे क्लब आहेत काही ज्येष्ठ नागरिक आहेत काही युवक आहेत या सर्वांनी मिळून हे आयोजन केलेलं आहे एक दोन हजाराच्या जवळपास ही रॅली असेल असा माझा अंदाज आहे दिवसा शहर आहे की फार मोठं शहर नाही आहे छोटं शहर आहे आणि एक दीड दोन हजार लोक त्या रॅलीमध्ये राहतील केंद्र सरकारद्वारा कॅबिनेटमध्ये जातीनिहाय जनगणनेचा प्रस्ताव पारित झालेला आहे काय सांगाल जातीनिहाय जनगणना काही महिन्यांची झाली तर त्याचा फायदा कशा प्रकारे जनतेला होईल आता जातीनियन जनगणना केव्हा झाली होती तुम्हालाच माहित आहे सत्तावीस किंवा एकोणतीस असं कधीतरी सात आहे एकोणीसशे इतकी वर्ष काँग्रेसचं राज्य होतं यांनी जातीनिहायद आणि सुद्धा केली नाही आणि वरून सांगायचं पोस्टर लावायचे की राहुलजीच्या याच्यामुळं मोदीजीवर प्रेशर आहे मोदीवर कोणाचं प्रेशर विषारी येत नाही हे काँग्रेसवाल्यांनी पहिले समजून घ्या आणि ही जनगणना होणं फार महत्त्वाचं होतं कारण कसं आहे कोण्या जातीचे किती लोकं आपल्या गावात आहेत मी गावापासून सुरुवात करतो आपल्या जिल्ह्यात आहे आपल्या महाराष्ट्रात आहे किंवा देशात आहे याचा एक आकडा तर कमी से कमी आम्ही मिळाला पाहिजे आणि त्याच्यावरून त्याचं रिझर्वेशन ठरते त्यांना होणाऱ्या सुखसुविधा ज्या उपलब्ध गव्हर्नमेंटच्या काही स्कीम आहे त्या गव्हर्नमेंटच्या स्कीम मिळाल्या पाहिजे सर्वांना आता काही लोकांच्या का कागदोपत्री काही प्रॉब्लेम आहेत यानिमित्तानं ते पूर्ण होतील आणि देशाला त्याचा फायदाच होणार आहे सर्व प्रकारचा फायदा होणार आहे शिक्षणात फायदा होणार आहे राजकारणात फायदा होणार आहे नोकरीत फायदा होणार आहे सर्व सर्व ठिकाणी फायदा होणार आणि ज्या शासकीय स्कीम आहे जे सर्वसामान्य लोकांसाठी आहे काही विशिष्ट जातीसाठी आहे त्यांनासुद्धा हो फायदा होणारच आहे फायदा तर हा सगळ्यांनाच होणार आहे याचा एक चांगला इम्पॅक्ट पडेल आणि बाकीच्या लोकांनी हे थांबवावं की आम्ही आमच्या राहुलजीमुळं क्रेडिट घेणं थांबा क्रेडिट था। क्रेडिट मोदी मोदी क्रेडिट कोणाला घेऊन देणार नाही कारण मोदीच्या त्या दिवशी डोक्यात येईल त्या दिवशी ते करणारच आहे तीनशे सत्तर हटवायचं त्यांनी सांगितलं तर तीनशे सत्तर हटवलं तुम्हाला काही विचारलं नाही कोणाला ऑपरेशन दूर करायचं होतं ठरवून करतात म्हणून मोदीजींवर कसं काही कोणाचं राहुल गांधी सारख्या नेत्याचं तर काही हे यायचं खरं नसते प्रेशर यायचं म्हणून यांनी विनाकारणाचं हे घेऊ नये इतकी वर्ष तुमचं राज्य होतं मोदीजींचे आता हे चौदापासूनचं आणि पाच वर्षामध्ये अटल बिहारीजींचं एवढंच फक्त जो गैर काँग्रेसची सरकार होते ना मग दोन हजार दो सत्तावीस किंवा एकोणतीसला काहीतरी झाली होती जनगणना तेव्हा तुम्ही का नाही केली तुम्हाला असं वाटलं नाही सलग दोन हजार दो चौदापर्यंत मनमोहन सिंग पंतप्रधान होते दहा वर्ष तुम्हाला तेव्हा वाटलं नाही तेव्हा तुम्ही खासदार होते पार्टीचे अध्यक्ष होते क्रेडिट घेता कोणी गरज नाही असं मला वाटते कारण मोदीजीने ठरवलं आहे का देशासाठी काय करायचं तर त्यांनी ठरवलेलं त्यांचा अजेंडा फिक्स आहे कोर्टामध्ये खूप वेळापासून प्रलंबित प्रलंबित होतं आता को हायकोर्टाने परमिशन दिलेली आहे की येणाऱ्या चार महिन्यामध्ये स्थानिक स्वराज्य संघेची जी निवडणूक आहे ती घ्यायला पाहिजे काय सांगणार त्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका ह्या लवकर झाल्या पाहिजे खरं खरं असं आहे लोकसभा झाल्या विधानसभा झाल्या आणि ह्या निवडणुका आम्ही कार्यकर्त्याच्या निवडणुका म्हणून समजतो सर्व पार्टीचे जे कार्यकर्ते आहेत जे काम करतात कोणी पंचायत समिती क्षेत्रात करतो कोणी ग्रामपंचायत क्षेत्रात करते कोणी जिल्हा परिषदला करतं कोणी नगर परिषदला करतं त्या त्या क्षेत्रात काम करणारे जे मुलं आहेत त्यांची अपेक्षा असते किंवा आपण राजकारणात सर्वांचीच अपेक्षा आहे की मी काहीतरी झालं पाहिजे मला काहीतरी मिळालं पाहिजे अशा अपेक्षेने सगळेजणं काम करतात जो म्हणत असेल का बाबा मी अपेक्षेनं काम करत ती खोटी गोष्ट आहे खोटं बोलतो तो माणूस सर्व सर्वजण अपेक्षा नाही तो अपेक्षा दे काम करतो तो अपेक्षा का ठेवू नाही त्यांनी नेतृत्व करायची क्षमता त्याच्यात आहे तर त्यांनी अपेक्षा ठेवलीच पाहिजे कारण टार्गेट जर तुम्ही फिक्स करणार नाही तो त्या ध्येयापर्यंत पोहोचणार कसं आहे कशासाठी काम करायचं म्हणून टार्गेट तर फिक्स केलं बघा मला हे व्हायचं आहे जेव्हा एखादा मुलगा ठरवतो की मला आय एस व्हायचा आहे त्यासाठी तो अभ्यास करतो अशा पद्धतीचं हे आहे हे सामाजिक काम आहे हे त्याचा आपण करतो राजकीय करतो कसं आहे जितके जास्त लोक जे आमदार आहे मी खाली जिल्हा परिषदचे मेंबर पंचायत समितीचे मेंबर ही चेन जशी वाढत राहील जाईल जितके जास्त लोकं असतील तसा जास्त फायदा हा नागरिकांना झाल्या नाही कारण फक्त अधिकारी भरोशावर ज्या स्कीम आहेत या काही स्कीम राबवता येणार नाही कारण त्यां त्यांनाही बाकीची कामं असतात आणि जर कामाचं डिस्ट्रीब्युशन झालं कामाची जर जबाबदारी वेगळ्या वेगळ्या लोकांनी घेतली तर त्याचा फायदा सामान्य जनतेला जा जास्त फायदा होईल म्हणून हे इलेक्शन होणं गरजेचं गर आहे तिचं विधानसभा क्षेत्राच्या बाबतीत जर बोलायला गेलं विकासाच्या बाबतीत जर बोलायला गेलं अर्थसंकल्प झालेला आहे आपण कोणकोण मुद्दे मांडले कशा प्रकारची निधी आपण इथे गोळा गेलेली विकासाकरिता नाही अर्थसंकल्प मांडला या वर्षीच्या अर्थसंकल्प मागच्या वर्षीच्या मागचा जो फायनान्शियल इयर होतं या फायनान्शियल इयरमध्ये इंग्लेक्शनचं वर्ष असल्याकारणानं म्हणा किंवा आणखी कोणत्या कारणानं म्हणा की जास्त कामाचं भूमिपूजन काम करण्यात आलं म्हणजे जी जेवढी आपली मर्यादा असते त्याच्यापेक्षा जास्त करण्यात आलं आणि त्या लोकांचे पैसे तर त्या द्यावेच लागतात जे जे काम सरकारनं करून घेतलं कॉन्ट्रॅक्टरकडून किंवा आणखी तर या बजे बजेट वर्षामध्ये जर जे महत्त्वाचे होते किंवा जे सुरू होते तेवढ्याच कामांना पैसे देण्यात आले नवीन कामांना रस्त्याच्या किंवा पैसे दिल्या दिल्या झालेले पण डिप्युटीच्या माध्यमातून आणखी बाकीच्या जा डिपार्टमेंटच्या माध्यमातून माध्यमातून आपण पैसे आणलेत आरोग्यावर आपण एक कामगार विभागाच्या मार्फत काय म्हणतात त्याला ई एस आय सीचं हॉस्पिटल जे फायनान्स झालेलं आहे ते एम आय टी सी जागा दिली त्यांचे पैसे भरायचे बाकी होते मग ते काम होईल त्यानंतर आपण आरोग्य डिपार्टमेंटच्या माध्यमातून वरा नेरपिंगळाई वलगाव किंवा आपलं मोजरी किंवा सॉरी नांदोगेट किंवा माऊली जहागीर आणि पूर्णानगर कोल्हापूर इकडचं आहे म्हणजे त्या चारही तालुक्यात ज्या आपल्या मतदारसंघात येत्या त्या पी एस सी एनचं अपग्रेडेशन करणं महत्त्वाचं होतं त्या दृष्टीनं प्रस्ताव मूळ झाले कारण आरोग्य पाणी रस्ते आणि शिक्षण या विषयावर जर भरती थोडीशी ग्रामीण भागातल्या जनतेला सोयीचं होईल पाण्याचा एक मोठा मुद्दा आहे काम चालू आहे कारण मागच्या वर्षात मंजूर झालेले दोन वर्षात देवेंद्रजीव एकनाथी मुख्यमंत्री झाले तेव्हा गुलाबरावने आम्ही पाठीपाठपुरावा केला ती मंजूर केली पण ते काम चालू आहे थोडंसं धीम्या कथी झाला काही प्रॉब्लेम होते परंतु पाणी खार विशेषतः पाण्याची कमतरता आहे तो पाणी कमतरता कमी ही झाली पाहिजे डिसेंबरपर्यंत पाणी हा विषय जवळपास म्हणजे जे ज्या स्किम आहेत त्या पूर्णतश जाण्याच्या याच्यात आहे आणि आरोग्य रस्ते आता डी माध्यमातून किंवा आता ग्रामीण ग्रामविकास योजनेच्या याच्यातून पंचवीस पंधरातून गावातील अगोदर पंच पंच्याहत्तर वर्ष आपल्याला देश स्वतंत्र होऊन झाले आहे इतके आमदार खासदार झाले अजून गावात नालीन रोड इथंच आहो आपण दुसरं काही करताच येत नाही कारण तो नालीन रस्ताच मागतो तर तो तरी काय करणार त्याच्या घरासमोर खाण नको तर प्रायोरिटी त्या रस्त्यांना आहे गावातल्या रस्त्यांना आहे आणि जे ॲप्रोच रोड आहे आणि ज्या काय म्हणतात त्याला बसचा जो रूट आहे जे मुलं शाळेतून येतात रोज येणं जाणं करतात त्या मोठे रस्ते सुधारण्याचे दोन तीनही कामं चालू आहेत काही एक दोन ठिकाणी प्रॉब्लेम आहेत आता येणार याच्यात कसं काय करता येईल त्याचं नियोजन करून आपण मार्गी लावण्याचा प्रयत्न करू